आज अ, आपण अ, आलेलो आहे भांडेगाव येथील प्रगतशील शेतकरी नारायण नारायण भाऊ जगताप यांच्या शेतामध्ये. बरं भाऊ, तुम्ही हे जे औषध कोणतं फवारलं हे औषध?
हे आपण Linopol वापरलेले आहे.
हां, बरं, याच्यापासून तुम्हाला काय काय फायदा झाला?
याच्यात म्हणजे मावा आणि लाल कोळी भरपूर प्रमाणात आलती.
हां हां हां.
तर मी पहिले दुसरे प्रोडक्ट वापरायचो, पण खंडागळे साहेबाला विचारून म्हणजे मला यांचे बऱ्याच प्रोडक्टचा अनुभव असल्यामुळे यांना विचारलं तर सरांनी मला Linopol घेण्याचं सजेशन केलं.
हं, हं, हं.
तसं मी Linopol मारलं तर सकाळी मारलं तर संध्याकाळपर्यंत मावा आणि जे लाल कोळी होती ती पूर्ण पडलेली आहे आणि Linopol एक चांगला प्रोडक्ट आहे.
हं. हं, हं. बरं, आज जे शेतकरी परेशानी समजा एक काळ्या माव्यामुळं, तर याच्यामुळं काळा मावा जाते की नाही?
हे शंभर टक्के काळा मावा लाल कोळी जाते.
बरं, आता आपण पाहतोय समजा आता इथं काळा मावा असं होता इथे, आता हे काळा मावा हे पूर्ण मरून पडलेलं आहे नाही?
हे मरून पडलेलं आहे बघा, हे काढ
म्हणजे याच्यामध्ये जिवंत नाहीच आहे.
जिवंत नाही आणि पान साफ झालं.
हं, हं. पान एकदम साफ झालं आहे, म्हणजे आणखीन अं, तरी अं, काहीच राहिलेलं नाही या पानावर.
नाही, एकदम साफ झालं.
बरं, हे वापरायला पाहिजे बाकीच्या शेतकऱ्यांनी का नाही वापरायला पाहिजे?
शंभर टक्के वापरायला पाहिजे.
हं.
एक चांगलं प्रोडक्ट आहे आणि विशेष म्हणजे ऑर्गॅनिक.
हं, हं. बरं भाऊ, याच्यामध्ये आणखीन एक प्रोडक्ट आहे आपलं Linopol प्लस, समजा एक पॉवर म्हणून जर घेतलं तुम्ही तर एक तर तुमचे काय होईल माहिती का, एक तर झाडाच्या फांद्या वाढतील, त्याच्यानंतर तुमचं पात्याची संख्या वाढेल, त्याच्यानंतर तुमचा कलरही वाढेल. तर हे तुम्ही ज्यावेळेस दुस- दुसरी फवारणी घेसाल त्याच्यासोबत तुम्ही आपलं एक पा पॉवर म्हणून एक प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट पण वापरा तुम्ही याच्यासोबत.
काय हरकत नाही.
बरं, याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी आहे.
धन्यवाद भाऊ.